नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी जे तुम्हाला म्हटले होते की याचीवाली बाही कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, आता ही खूप फेमस बाही झालेली आहे. तर बघा, ही बाही कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आपली जी बाही आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, याची उंची आहे पाच आणि याचा गोलाईतला दंड घेतलेला आहे साडेनऊ आणि इथं अर्धा इंचाने डाऊन केलेली आहे. म्हणजे जी आपली रेग्युलर बाही असती ती बाही आहे. इथं दंड आहे सहाचा आणि दीड इंच त्याच्यामध्ये प्लस किंवा दोन इंच प्लस मिळून घ्यायचं आहे. तर बघा, जशी आपली बाई आहे तशी बाई आपल्याला घ्यायची आहे या पद्धतीने आणि बंद बाजू घेतलेली आहे इकडच्या साईडने, म्हणजे आपल्याला सोबत दोन बाईची काढायचं आहे. तर बघा, या पद्धतीने बाई घ्यायची आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायची अशी या पद्धतीने आणि आपल्याला अशी तिरकीवरती ओढून घ्यायची आहे. म्हणजे जे आपल्याला दंडाचा भाग आहे तो असा आपल्याला कोपऱ्यावरती असा ठेवून घ्यायचा आणि इकडचा पण दंडाचा भाग कोपऱ्यावर ठेवून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा, इथं दोन इंचाचा किंवा अडीच इंचाचा गॅप ठेवायचा आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने असा अडीच इंचावरती आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला बाही अशी तिरकी करून घ्यायची या पद्धतीने. नाहीतर तुम्ही वर जे खालची बाजू आहे तिथून तुम्ही दोन इंच किंवा अडीच इंच वर आले वरती आले तरी पण तुम्हाला अशी बाही ठेवता येईल. तर बघा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे दोन्ही कोपरे असे कोपऱ्याला जोडून आणि मग आपल्याला ही खडूने अशी मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा या पद्धतीने. तर बघा, अशी बाही आपल्याला आहे तशीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे इकडून अडीच इंच ठेवून आणि अशी आपल्याला इकडून पण दंडाच्या बाजूने अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित अशी या पद्धतीने पण ते अडीच इंच घेतलेले आहे त्याचा पण बाईचा आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित. तर बघा, असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वरती आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे किंवा तुम्ही दीड दोन इंच पण घेऊ शकता. तर बघा, इथं दोन इंच घेतलेलं आहे आणि परत आता आपल्याला हे असं बाईला आकार असा इथून देऊन घ्यायचा या पद्धतीने. तर बघा, असा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. बाईला बाई मिळून घ्यायची आहे, थोडीशी आतमध्ये घ्यायची आपल्याला आणि इथून आपल्याला अशी वरती दोन किंवा अडीच इंच, तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता, कारण ही बाई माझी छोटी आहे, तुम्ही याच्यामध्ये दीड इंच किंवा दोन इंच पण घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आतमध्ये व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा, तुम्ही बाई याच्यापेक्षा मोठी घेतली तर तुम्ही अडीच इंच द्या आणि छोटी बाई घेतली तर तुम्ही दोन दोन इंच किंवा दीड इंचाचा पण आकार देऊ देऊन घेऊ शकता. तर बघा, माझी छोटी बाई आहे. तर बघा, व्यवस्थित खडूनी मार्किंग केलेली आहे, तसं आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर बघा, दोन्ही बाई आपल्यासोबत कट झालेला आहे या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज पीसावरती कट करून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला दोन बाईचं कापड असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाईचं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे.
तर बघा याला भरपूर असं कापड लागतं, कारण याची कटिंग पण तिरकी आहे म्हणजे माशासारखी. तर बघा व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने असे जे मध्य आहे त्याच्यावरती आपल्याला असे मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला जोडता जोडायचं आहे त्यावेळेस आपल्याला उपयोगी पडतं. तर बघा व्यवस्थित असे कट मारून घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला असे अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघा तुम्हाला मी शिवताना पुढे दाखवणारच आहे आपल्याला हे जोडायचं कसं आहे. तर बघा व्यवस्थित असे हे कट करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपण जे अडीच इंच घेतलेलं आहे या पद्धतीने तिथं मी मार्किंग करून घेतलेली आहे. परत त्याच्या खाली आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, असं दोन इंच घ्यायचं आहे आणि तिथं पण आपल्याला अशी कट मारायचं आहे. दोन्ही साईडनी कट मारून घ्यायचं आहे आणि मध्यातून पण आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असे दोन्हीकडचे दोन बाही आपल्या तयार झालेले आहे. आणि त्याच्यानंतर आता हे जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला असं सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दोन्हीकडचे दोन बाही ठेवून घ्यायचे आहे. तर बघा याला आपण जे समोरचा गोलाईचा भाग आपण नंतर देणार आहोत, जेव्हा आपण बाही जोडू तेव्हा आपल्याला याच्यावाला गोलाईतला भाग समोरचा देऊन घ्यायचा आहे, कारण हा पाठीमागचाच भाग आहे. त्याच्यामुळं जेव्हा आपण जोडू तेव्हा आपल्याला समोरच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे गोलाईतला. तर बघा पिना पॅक करून घेतलेला आहे आणि आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. कापड असं थोडंसं ठेवून व्यवस्थित असा टोक इथं आहे जिथं सुई थांब थांबून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे आणि आता आपल्याला अस्तर लेवल असं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. धागे वगैरे पण व्यवस्थित कट करून झाल्याच्या नंतर याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे हे पलटायला सोपं जातं. तर बघा असे व्यवस्थित म्हणजे आपल्याला ते आपण टीप मारलेली आहे तिथं अजिबात कट होऊन नाही द्यायचं आहे. व्यवस्थित असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित असे कट मारून घेतलेले आहे छोटे छोटे आणि आता आपल्याला ह्या पिना आहे ते आपल्याला पिना काढून घ्यायचे आहे. आणि आता हे कापड आतमध्ये आपल्याला अस्तरचं आतमध्ये लोटून द्यायचं आहे. या पद्धतीने अस्तर लेवल अशी व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घेऊया. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ पडन तेव्हा पहिले तुमच्या मोबाईलवरती पडन. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून झालेली आहे आणि याच्यावरती खूप सुंदर असे बाही डिझाईन टाकलेली आहे, बोटने कटिंग पण टाकलेली आहे, डिझाईन पण टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा एकदम सोप्या पद्धतीत. तर बघा अशी आता आपल्याला अस्तर लेवल अशी सगळ्या बाजूनी अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून झाल्याच्या नंतर जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल. तर बघा व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे ते. त्याच्यानंतर आता परत जे आपण याच्यावरती जे आपण टक्स पॉईंट घेतलेला आहे, जे आपल्याला तिथून आपल्याला चुन्या पाडायच्या आहे तिथून आपल्याला परत माप घ्यायचं आहे. तर पहिले मी हे लेस लावून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लेस लावून घेऊ शकता, नाही तर नसेल आवडत तर नाही लावली तरी पण चालेल, किंवा तुमच्या काठाची लेस असली ब्लाऊज पीसातील तर तुम्ही ती पण लावून घेऊ शकता. तर बघा व्यवस्थित अशी मी लेस लावून घेतलेली आहे.
तर बघा या पद्धतीने अशी लेस लावून घ्यायची आहे दमादमाने आपल्याला, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही लेस लावून घेऊ शकता. तर बघा व्यवस्थित अशी लेस लावून झालेली आहे आणि ही कट करून घेतलेली आहे उरलेली, आणि याच्यावरती आपल्याला अशी डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा याच्यावरती डबल टिप मारून घेऊया व्यवस्थित आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा व्यवस्थित अशी कटिंग झालेली आहे. तुम्हाला जे तुम्हाला बघायला कोणतं आवडेल ते नक्की सांगा मा-, मला की तुम्हाला कोणती कटिंग आवडेल किंवा कोणती डिझाईन आवडेल ते मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर बघा व्यवस्थित असं टीप मारून झाल्याच्या नंतर तर बघा मध्यातून अडीच इंच त्याच्यानंतर दोन इंच तिथून आपल्याला अशा याच्यावाल्या छोट्या छोट्या प्लेटी अशा टाकीत चालायच्या आहे या पद्धतीने छोट्या छोट्या व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित अशा छोट्या छोट्या अशा चुन्नड पाडत चालायच्या आहे आपल्याला, जिथून दोन इंच आणि अडीच इंच घेतलेलं आहे तशा आपल्याला प्लेटी टाकीत चालायच्या आहे. तर बघा व्यवस्थित अशा प्लेटी मारून घ्यायच्या आहे. तर बघा इकडच्या साईडच्या राहिल्या होत्या तर ह्या पण आपल्याला अशाच मारून घ्यायच्या आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित अशा मारून झालेल्या आहे. तर बघा त्याच्यानंतर आता हे बघा एकदम सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. आणि इथं मी छोटंसं लटकन करून घेते. तर बघा इथं तुम्ही लटकन घेऊ शक करून घेऊ शकता, नाही तर असे छोटेसे. तर बघा इथं मी चौकोनी कापड घेतलेलं आहे, छोटीशी नॉट घेतलेली आहे या पद्धतीने आणि मी इथं छोटंसं असं लटकन बनवून घेत आहे. या पद्धतीने अशी टीप मारायची आहे, थोडासा खुला भाग ठेवायचा आहे आपल्याला आणि ते ओपन करून घ्यायचं आहे. धागे वगैरे कट करायचे आणि व्यवस्थित आपल्याला असं ओपन करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने हा कोपरा असा ओढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे असं वरती घेऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं छोटंसं असं लटकन तयार झालेलं आहे. तर बघा व्यवस्थित असं हे सरळ करून घेतलेलं आहे. तर तुम्ही छोटंसं लटकन पण लावू शकता किंवा छोटासा पॅच करून पण तिथं लावू शकता, नाही तर नाही लावलं तरी पण चालेल. तर बघा व्यवस्थित आता आपण हे करून झालेलं आहे आणि दुसरं पण मी नंतर रेडी करून घेणार आहे दुसऱ्या बाईचं पण. तर बघा आता हे आपल्याला असं मध्यातून असं इथं हे पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा अशी सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर बघा मी दुसरी पण तयार करून घेणार आहे. तर बघा आपण आता दुसरी पण तयार करून घेऊया. तर बघा व्यवस्थित अशी झालेली आहे आपली बाही. तर बघा मी दोन्ही पण तयार करून घेतलेले आहे. तर बघा आता मी ही तुम्हाला ब्लाऊजला जोडून दाखवत आहे. तर बघा पहिले आपल्याला इथला आपल्याला समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि समोरची गोलाईतला भाग देऊन घ्यायचा आहे दोन्हीकडच्या बाईला. तर बघा दोन्हीकडच्या बाईला आपण असा गोलाईतला भाग देऊन घेऊया, व्यवस्थित काहीतरी नॉर्मल देऊन घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा दोन्हीकडच्या भागाला पण आपण गोलाईतला भाग देऊन घेतलेला आहे आणि ही बाई आपल्याला मध्यातून जोडून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला ही बाई ठेवून घ्यायची आहे, मध्यातून मार्किंग करून घ्यायची आहे, खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ही बाई अशी सोयीची ठेवून घ्यायची आहे आणि हे भाग आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आणि अशी या पद्धतीने अशी मध्यातून जोडून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी अर्धा इंच अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे, हे माझे स्वतःचंच ब्लाऊज आहे. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटले होते की माझं स्वतःचं ब्लाऊज आहे, मी ते कट केलं होतं. तर बघा या पद्धतीने एक ब्लाऊज रेडी झालेलं आहे माझंवालं स्वतःचा आणि एक अजून बाकी आहे. तर बघा व्यवस्थित असे हे मध्यातून आपण दोन्हीकडचे भाग असे जोडून घ्यायचे आहे आणि याच्यावरती परत आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आणि उरलेलं कापड आहे थोडंफार ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. धागे वगैरे पण आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित असं झालेलं आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही भाग आपल्याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. खालीवर असले तर खालीवर असले तर आपल्याला परत थोडीफार टिप मारून घ्यायची. तर बघा व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे किंचित आणि त्याच्यानंतर परत आपल्याला उलटं करून आपल्याला परत टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं, धागे वगैरे अजिबात दिसत नाही. तर बघा व्यवस्थित असे उलटं करून घ्यायचं आहे, परत आपल्याला टिप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मी दुसरी पण बाही जोडून घेते. तर बघा दुसरी पण बाही जोडून घेतलेली आहे, ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर बघा एकदम सुंदर अशी आपली बाही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. एकदम सुंदर असं ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे बाही पण. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.